सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विवाह संकेतस्थळावर विवाह इच्छुक शिक्षिकेशी संपर्क साधून तिला लग्नाचं आमिष देण्यात आलं. नाशिक शहरातून हॉटेल आणि लॉजवर भेटण्यास नेत शारीरिक संबंध ठेवत लग्नाकरता पैसे आणि कार बुलेट घेऊन लग्नास नकार देत फसवणूक करणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. Mumbai नाका पोलिसांनी पनवेल आणि रायगड येथे ही कारवाई केली. मुस्तफा मेहबूब जोगिलकर आणि त्याचे वडील मेहबूब उमर साहब जोगिलकर अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात Mumbai नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जितेंद्र वाघ यांनी अधिकची माहिती दिली आहे.
11/5/2025 रोजी Mumbai नाका पोलीस ठाणे येथे एक फसवणुकीचा अर्ज प्राप्त झाला की लग्नाचा आमिष देऊन आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. अर्जाचं गांभीर्य बघून अर्जदार यांना बोलवण्यात आलं. माननीय उपनिसर यांनी माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ यांची परवानगी घेऊन तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला तर त्याच्यात असं लक्षात आलं की आरोपिताने फिर्यादी यांना shaadi.comवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपिताच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली. या दरम्यान आरोपी हा पनवेलहून इकडं नाशिकला आला. नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भेटत होता. त्याचं भेटणं झालं. आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वचन दिले. त्यात त्याने फिर्यादी यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि असं 1 ते 1.5-2 महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपितांना गोड बोलून त्यांच्याकडून एकूण 24 लाख रुपये त्यांना फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यादीने पैसे घेतले की तात्काळ तो त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेत होता.
8 जानेवारी ते 15 मे 2025 या कालावधीत नाशिक शहरात राहणाऱ्या शिक्षिकेशी एका विवाह संकेतस्थळावरून ओळख करत लग्न करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. शिक्षिकेनं संशयिताला कुटुंबियांना भेटण्यास सांगितलं. संशयित मुस्तफा नाशिकला एकटाच आला. लग्न करण्याचं आश्वासन दिलं. भेटण्यास नेत हॉटेलमध्ये शारीरिक संबंध ठेवले. लग्नाकरता पैशाची गरज असल्याचं सांगत पैशाची वेळोवेळी मागणी केली. तसेच मी येथे कार बुक केली आहे, कागदपत्र नसल्याचं सांगून कार घेतली. बुलेटची आवड असल्याचं सांगितलं. पीडितेनं भावाच्या नावावर कर्ज काढून कार आणि बुलेट घेऊन दिली. संशयिताचे वडील मेहबूब यांनी घरी येऊन लग्न ठरवलं. एप्रिलमध्ये लग्न ठरलेलं होतं. पीडित युवतीच्या नातेवाईकांनी लॉन्स बुक केलेला होता. लग्नाच्या दिवशी संशयित आलाच नाही. पथकानं मुस्तफाला पनवेल, नवी Mumbai येथून तर मेहबूब यास खामगाव येथून अटक केलेली आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.